मुलांना आवडला ना तुम्हाला सगळ्यांना हा धडा की लाखाच्या कोटीच्या गप्पा. आता खरं तर हे दोन अभिनेते खरंच किती मोठमोठ्या रुपयांच्या गप्पा मारत होते आणि अक्षरशः जणू काही ते पैसे आता पिशवीतच आहेत आणि ते पैसे कोणातरी म्हणजे लोकांना मिळावेत म्हणून कोणीतरी त्यांची पिशवी सुद्धा चोरून नेली. किती निराशा झाली असेल रे त्या चोराची, हो की नाही? म्हटले असतील काय गप्पा मारतायत. तर अशा पद्धतीने खरं तर त्या गप्पा नसून ते केवळ एका नाटकाची रिहर्सल म्हणजेच सराव होता, तालीम होती आणि त्यांनी मोकळ्या वेळेचा सदुपयोग केला. मुलांनो, खरं म्हणाल तर 3 तास एके ठिकाणी बसून राहणं म्हणजे जरा अवघडच होतं की नाही, आणि तेही आपल्या ओळखीच्या ठिकाणी नाही. तर लोकांची भरपूर चिडचिड झाली, संताप झाला, परंतु या दोघांनी मात्र आपलं काम तिथे फत्ते केलं. आपल्या एका संपूर्ण नाटकाची छान तालीम केली, संवाद म्हणून दाखवले, लोकांचंही मनोरंजन झालं आणि हे मात्र पुन्हा गाडी सुरू झाल्यावर आरामशीर झोपून गेले. तर अशी माणसं ही खरं तर किती सुखी असायला पाहिजेत असं वाटतं, होय की नाही? आज आपण या पाठाचा स्वाध्याय सोडवणार आहोत मुलांनो, बरोबर ना? आपण असं म्हटलं होतं की एका व्हिडिओत एकदम जास्त मोठा व्हिडिओ न करता आपण काल म्हणजे एका व्हिडिओत आपण फक्त पाठ समजून घेतला. तुम्हाला व्हिडिओज पाठवण्याच्या दृष्टीने मी असे ह्याचे 2 भाग केलेले आहेत की पहिल्यांदा पाठ समजून घेतला, पाठाचे लेखक आहेत वसंत जोशी, हे मूळचेच विनोदी लेखक आहेत, आणि मग नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर 3 तास थांबली, त्याच्यामुळं घडलेला हा जो सगळा किस्सा आहे. चला तर मग आता आपल्याला आणि हे किस्सा सगळा छान तुम्हाला आवडलाय, आता आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. काय आहे स्वाध्याय? पहिला आहे प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. काय प्रश्न आहे? आकृत्या पूर्ण करा. आता या आकृत्या पूर्ण करताना आपल्याला काय दिलाय? अ आकडा त्याच्यातला आणि आ. अ दिलाय गाडीतल्या प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती. आता मुळातच गाडी काय झाली होती? थांबली होती, बरोबर की नाही? आणि ही थांबलेली गाडी सुरू होईपर्यंत मग लोकांना खूप वाईट वाटलं, खूप राग आला. मग आता इथे यांनी कोणकोणत्या कृती केल्या आपल्याला लिहायची? 1, 2, 3 आणि 4 एवढ्या कृती आपल्याला लिहायच्यात. काय काय केलं बरं लोकांनी? दादा म्हणजे जेव्हा गाडी बंद पडली त्यावेळी काय केलं आपण, म्हणजे कोण कोण सांगेल काय केलं लोकांनी? तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी एरझारा घालायला सुरुवात केल्या. मी कालच तुम्हाला एरझाराचा अर्थ पण सांगितला होता.
सांगितलं होतं की नाही की एरझारा म्हणजे काय, नुसतंच रिकाम्या रिकाम्या इकडून तिकडे फेऱ्या मारणे, हे झालं एरझारा घातला. दुसरं काय केलं लोकांनी, काही जणांनी वर्तमानपत्र तिथल्या वर्तमानपत्रांच्या स्टॉलवर गेले आणि त्यांनी ती वर्तमानपत्र घेऊन ती वाचत बसले. बरोबर आहे, ही वर्तमानपत्र वाचली यांनी. हे ओढलं जातं इकडे नाही, ठीक आहे. आता तिसरं काय केलं, तिसऱ्यांदा पण लोकांनी काय केलं तर काही जण झोपी गेले, जागेवरच आडवे पडले. आडवे पडले असं लिहिले की नाही, म्हणजेच काय झालं, त्यांनी झोप काढली. अरे इथे आलंच नाही का, झोप काढली. आणि आणखीन काय केलं या दोघांनी, म्हणजे आता गाडीतील प्रवासी म्हणजे हे आपले जे अभिनेते होते, एक जण म्हातारा आणि एक जण तरुण, त्यांनी तर काय केलं, त्यांनी गप्पा मारायला सुरुवात केली. म्हणजे कोणी कोणी गप्पा मारल्या आणि या गप्पा त्यांच्या लाखाच्या कोटीच्या गप्पा होत्या. बरोबर आहे. मग आता इथे आता आपण दुसऱ्या प्रश्नाला जाऊयात. चला इथे काय लिहिलंय आता इथे की इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे बाबांनी विचारलं, त्या म्हाताऱ्या व्यक्तीने विचारलं, राजा तुझी तयारी झाली ना? तर सगळ्यात पहिल्यांदा राजाने काय उत्तर दिलं, काय केलं होतं राजाने? सगळ्यात पहिलं तो म्हणतो, का असं काय काका मला विचारता, मी पासपोर्ट मिळवला. सगळ्यात पहिल्यांदा काय मिळवलं त्यांनी, पासपोर्ट मिळवला. त्यानंतर काय केलं त्यांनी, व्हिसा पण काढला. बरोबर आहे, व्हिसा काढला, व्हिसा. त्यानंतर अजून काय केलं, नवीन कपडे घेतले त्याने. कोणी, राजाने नवीन कपडे सुद्धा घेतले, घेतले की नाही. त्यानंतर अजून काय केलं, हे बघा, एक गोष्ट झाली, ही दुसरी झाली व्हिसा, तिसरी झाली नवीन कपडे, आणि चौथी अजून काय केलं त्याने की अजून तयारी त्याने कुठली केली होती, टेलरकडे ते कपडे शिवायला दिले, व्हिसा काढला, पासपोर्ट मिळवला, आणि अजून अजून काय केलं बरं, त्यांनी ते जे घड्याळ होतं ते घड्याळ सुद्धा व्यवस्थितपणाने वापरायला सुरुवात केली. म्हणजे ते चालतंय की नाही ते बघायला सुरुवात केली. म्हणजे त्यांनी म्हटलंय की तुम्ही दिलेलं घड्याळ तर मी आत्ताच वापरायला काढलं आहे. मग आपण इथे पाठात पण म्हणू शकतो, तर ते घड्याळ वापरायला सुरुवात केली. म्हणजे अशा पद्धतीने राजाने अशा चार गोष्टी केल्या. बघा इथे आपण चार गोष्टी शिकलो. तर आता तुम्ही तुमच्या आकृत्यांमध्ये, तुम्ही तुमच्या वहीमध्ये ही उत्तरं तुम्ही व्यवस्थितपणाने लिहाल, लिहाल की नाही. चला आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात.
पुढचा प्रश्न आहे, आता हे काय होतं मुलांना, हे डिलीट केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही, म्हणून आपण हे डिलीट करतोय बरं का. योग्य विधानासह योग्य विधान शोधा. इथे प्रश्न दुसरा, योग्य विधान शोधा म्हणजे काय, बरोबर वाक्य शोधायचं आहे आपल्याला. अ आकडा आहे, लेखकाची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. बघा, पॅसेंजर आणि एक्सप्रेस त्याच्यामध्ये फरक असतो की नाही मुलांना? तर मग आता सांगा, लेखकाची नागपूर दादर एक्सप्रेस गाडी होती, पॅसेंजर नव्हती. पॅसेंजर म्हणजे काय माहितीये तुम्हाला? जे लोक मुंबई पुण्याला म्हणजे जिथे ज्या शहरात रेल्वे येते त्यांना माहितीये. एक्सप्रेस म्हणजे खरं तर अत्यंत कमी स्टॉप असलेली, कमी ठिकाणी थांबणारी, आणि पॅसेंजर म्हणजे जेवढे म्हणून मध्ये स्टेशन येतील त्या प्रत्येक स्टेशनवर थांबणारी गाडी. तर यांची एक्सप्रेस गाडी होती तरी ती थांबली होती. का थांबली होती रे? कारण गाडी बंद पडली होती. आपल्याला योग्य विधान शोधायचं. चला, लेखकाची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती म्हणजे हे विधान काय आहे? चूक आहे, बरोबर आहे. आपण आता इथून आपल्याला इथे हे घेऊया. हे विधान कसं आहे? चूक आहे. म्हातारा व तरुण करोडपती होते. होते का रे? नव्हते, म्हणजे चूक आहे. तरुण वकिली करायला परदेशात जात होता. खरं तर तो शिक्षणासाठी जाणार होता आणि ते सुद्धा खरं नाटकच होतं, म्हणजे हे सुद्धा विधान चूक आहे. आणि शेवटचं विधान तरी बरोबर असणार आहे. दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण होता, हे विधान बरोबर आहे, है ना. आता चला दुसऱ्या वाक्यांच्या समूहाकडे जाऊयात. म्हातारा व तरुण दोघांच्या बॅगेत खूप पैसे होते. हे चूक आहे का बरोबर आहे सांगा? हे विधान चूक आहे की बरोबर आहे? चूक आहे. म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते, हे काय आहे? बरोबर आहे, कारण ते दोघेही अभिनय करण्यासाठी शिवाजी मंदिर नाट्यगृहात चाललेले होते. ते नवीन नाटकाची तालीम करत होते, म्हणजेच ते दोघेही कलाकार होते. म्हातारा व तरुण एकमेकांचे नातेवाईक होते, हे बरोबर आहे का? नाही बरोबर. म्हातारा व तरुण बेजबाबदार होते. आधी वाटतं आपल्याला की एवढे पैसे घेऊन हे असे एकतर या गाडीने चाललेले आहेत आणि शिवाय ते झोपी गेलेत, बरोबर आहे. तर ते आधी बेजबाबदार वाटतात, परंतु आपल्या लक्षात येत आहे की जेव्हा हे तरुण, आपल्याला माहिती आहे की हे तरुण नाटककार होते आणि त्यांना माहिती आहे पिशवीत कोणतीही म्हणजे रक्कम नव्हती आणि ते विश्रांती म्हणून झोपी गेले, तर ते खरं तर जबाबदारच होते. कारण कशावरून मुलांनो, की गाडी बिघाड झालाय, आता गाडी जाणार नाही पुढे, मग चिडचिड न करता, वैताग न करता हे दोघेही नाटकाची तालीम करत बसले, बरोबर आहे. चला पुढे, सॉरी इथे काय झालं आता हे सगळं क्लिअर करते, इथे चुकून डिलीट झालं म्हणजे क्लिक झालं. पुढे जाऊयात आपण. अरे आता आपल्याला पॉइंटर घेऊया म्हणजे असं होणार नाही. चला, तुमच्या शब्दात लिहा. समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने केलेल्या वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाधारे लिहा. समोरचा प्रवासी म्हणालाच होता ना की अरे तुम्ही अशा गाड्यांमधून यायलाच नाही पाहिजे, एवढी रक्कम घेऊन फिरताय, आता कमीत कमी तुम्ही पोलीस स्टेशनला तरी तक्रार द्या वगैरे वगैरे. तर तुमचं मत काय आहे ते तुम्ही सांगणार आहात. पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले ते लिहा. मला तर खरंच सुरुवातीला मुलांना असं वाटलं की बापरे किती श्रीमंत आहेत ही लोक, आणि मला असं वाटलं की हे थोडी बचत वगैरे काय करतात की काय म्हणून ते रेल्वेने चालले आहेत. परंतु कसं काय, जेव्हा आपण शेवट वाचतो तेव्हा आपले सगळे प्रश्न आपोआप मिटून जातात. त्यांच्याकडे ना पैसे 2 लाख 20 लाख 80 लाख तर नाहीच, 20 लाख नाही, 20,000 सुद्धा नाही, 2,000 नाही, त्यांच्याकडे फक्त 4-5 रुपये होते चहा पिण्यापुरते. बरोबर आहे. आता खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. खेळूया शब्दांशी हा भाग सुरू झाला आपला, थोडा व्याकरणाचा म्हणजे भाषाभ्यासाचा भाग येतो. तर खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. आता वाक्यांचा प्रकार आपल्याला माहिती आहे की आपण पहिल्यांदा वाक्यांचे प्रकाराची थोडी उजळणी करू. काही वाक्य ही विधानार्थी असतात, ज्याच्यामध्ये फक्त आपल्याला काय समजतं, वाक्यातील क्रिया समजते. काही वाक्य ही प्रश्नार्थी असतात, बरोबर आहे मुलांना. काही वाक्य ही प्रश्नार्थी असतात, काही वाक्य ही उद्गारार्थी असतात, उद्गारार्थी, आणि काही वाक्य ही उद्गारार्थी, थी थी थ आलाच नाही का इथे, थ आला, थी, उद्गारार्थी. आणि काही वाक्य ही कशी असतात रे, कशी असतात, प्रश्नार्थी, विधानार्थी, उद्गारार्थी आणि आज्ञार्थी वाक्य असतात, आज्ञार्थी. खरं तर काही वाक्य ही होकारात्मक पण असतात, असा पण एक प्रकार आहे बरं का, होकारात्मक वाक्य असतात आणि काही वाक्य ही नकारात्मक पण असतात. तर आपण ही विधानार्थी वाक्याचेच दोन प्रकार पडतात पुन्हा, होकारात्मक आणि नकारात्मक, हे चार मुख्य प्रकार आहेत. आता तूर्त तरी आपण एवढे शिकणार आहोत. मुलांनो, माझ्या चॅनलवर मी बरेच वाक्यांचे प्रकार किंवा सेतू अभ्यासामध्ये पण असा हा सगळा वाक्यांचा प्रकार मी शिकवलेला आहे. त्याचप्रमाणे शिष्यवृत्तीच्या भागामध्ये किंवा इतर वेळी पण मी वाक्यांचे प्रकार शिकवलेले आहेत, तुम्ही हे बघू शकता. तूर्त आपण इथे हा स्वाध्याय सोडू. आता राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्क झालं ना? सांगा यापैकी कोणता प्रश्न प्रकार असेल यातला, हा यातला कोणता प्रश्न प्रकार असेल हा सांगा.
चला आपण बघूया. राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्क झालं ना? मला असं वाटतं की यापैकी आता बघा, विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी, आज्ञार्थी, होकारात्मक आणि नकारात्मक. इथे होकारात्मक पाहिजे. तर हा प्रश्नार्थी वाक्य प्रकार आहे. कोणता? पहिला प्रश्नार्थी वाक्य प्रकार. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी, हे आहे विधानार्थी वाक्य. तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये, हे आहे आज्ञार्थी. म्हणजे मला पुन्हा 10 रुपये दंड बसणार, हे आहे उद्गारार्थी. तर असे इथे हे जे वाक्याचे चार मुख्य प्रकार आहेत ते आपण पाहिलेले आहेत. कोणते कोणते प्रकार पाहिले आपण की विधानार्थी, प्रश्नार्थी आणि इथे मला होकारार्थी लिहायचं रे. आता मी हे कसा शब्द बदलू शकते? ठीक आहे, तुम्ही इथे समजून घ्या मुलांना, इथे होकारात्मक लिहायचंय आणि हे नकारात्मक. तर बघा आता हे झालं प्रश्नार्थी वाक्य, हे झालं विधानार्थी वाक्य, हे झालं आज्ञार्थी आणि हे झालं उद्गारार्थी वाक्य. तर अशा पद्धतीने आपण हे वाक्याचे प्रकार शिकलेलो आहोत आणि हे वाक्याचे प्रकार आपल्याला कायम लक्षात राहायला पाहिजेत म्हणून आपण काळजी घेऊयात. चला आता आपल्याला हा जो खालचा तक्ता पूर्ण करायचा आहे की मूळ शब्द आहे भाऊ आणि त्याला प्रत्यय लागलाय ला, तर भावाला. तर मूळ शब्द काय मग इथे भाऊ लिहावं लागेल आपल्याला, इथे भाऊ आणि सामान्य रूप येईल भावा. तर मी हा सुद्धा म्हणजे प्रकार खरं तर शिकवलेला आहे बरं का मुलांनो, की सामान्य रूप याचाही स्वतंत्र व्हिडिओ आहे, तोही तुम्ही जाऊन बघू शकता. पण इथे मूळ शब्द आहे भाऊ, हे आपण लक्षात ठेवूयात. आणि इथे हा जो प्रकार आहे सामान्य रूपातला, तर तो आहे कोणतं सामान्य रूप आहे इथे, त्याचं काय सामान्य रूप झालंय भावा, भावा हे सामान्य रूप झालेलं आहे याचं. आता इथे आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊया. तर इथे आता आपल्याला दुसऱ्या इथे जो शब्द आहे मूळ शब्द, शब्द काय शाळेतून, तर मूळ शब्द काय येणार आहे शाळा. माहितीये तुम्हाला की मूळ शब्द हा शाळा आहे. आणि शाळा झाल्यानंतर इथे सामान्य रूप काय झाले इथे या वाक्यासाठी शाळे, काय झालंय शाळे, शाळेतून आला म्हणजे इथे हा झालाय शाळे. आता पुस्तकांशी, इथे आपण मूळ शब्द आहे पुस्तक, मूळ शब्द काय आहे पुस्तक आणि त्याचं सामान्य रूप झालंय पुस्तकां, कारण अनेक वचने आहे ना, पुस्तकां. आता तुम्हाला याच्यातून लक्षात येईल काय झाले पुस्तकांशी ना, पुस्तकांशी काय होतं आपल्याला इथे पुस्तकां एवढंच लिहायचंय. आता इथे मूळ शब्द काय होईल इथे बघा, इथे मूळ शब्द होईल फुल, फुल.
आणि इथे त्याचं सामान्य रूप दिले आहे फुला. आता सामान्य रूप आणि हे सगळं कसं ओळखायचं मी त्या स्वतंत्र व्हिडिओमध्ये तर सांगितलेलं आहेच, परंतु इथे पण मी तुम्हाला थोडं सांगणार आहे की इथे बघा आईने याच्यासाठी मूळ शब्द आहे आई आणि इकडे जो आहे शब्द आईच राहिलेला आहे. सामान्य रूप सुद्धा आई असंच झालेलं आहे. आता बघा मी इथे असे सहज शब्द भरलेले आहेत. आता मला तुम्हाला काय सांगायचंय की या ठिकाणी भावाला आपल्याला बोलण्यामध्ये काही शब्दांमध्ये बदल करावे लागतात, जसेच्या तसे वापरता येत नाही. भाऊला म्हणू शकत नाही, शाळातून म्हणू शकत नाही, पुस्तकशी म्हणणार नाही, तर त्या शब्दाला प्रत्यय लागतोय, ला, ऊन, शी, चा, ने. तर हे प्रत्यय लागण्यासाठी वाक्यामध्ये बोलण्यामध्ये काय म्हणूया आपण, स्पष्टपणा येण्यासाठी, सुरळीतपणा येण्यासाठी, नेमकेपणा येण्यासाठी, आपल्याला अर्थ समजावे यासाठी शब्दांना प्रत्यय लावावे लागतात. आणि ते प्रत्यय लावण्यापूर्वी शब्दाचं जे रूप झालेलं असतं त्याला सामान्य रूप म्हणतात. हे आपण इयत्ता 7वीत शिकलोय, सेतू अभ्यासामध्ये शिकलेलो आहोत. त्यामुळे सामान्य रूप इथे झाले भावा, इथे झाले शाळे. बघा शाळे त्याच्या पुढे प्रत्यय लागलाय, पुस्तकांशी, फुलाचा, आईने. आता काही शब्दांचं मूळ शब्द आणि सामान्य रूप तेच राहतं, त्यामुळे त्याच्यामध्ये काही बदल होत नाही, हेही तुमच्या लक्षात राहू देत. ठीक आहे, समजले मंडळी तुम्हाला? चला आता आपण पुढे जाऊयात की पुढचा जो भाग आहे तो आहे सोपा आहे. बघा, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. गप्पा रंगणे. आम्ही आजोळी गेलो आणि तिकडे आमच्या खूप गप्पा रंगल्या होत्या. सगळी भावंडे एकत्र जमली आणि आमच्या खूप गप्पा रंगल्या. पंचायत होणे, ऐनवेळी पाहुणे आले आणि स्वयंपाक शिल्लक नव्हता म्हणून आईची खूप पंचायत झाली. बरोबर आहे की नाही? म्हणजे काय, गैरसोय झाली. पंचायत होणे म्हणजे गैरसोय होणे, गप्पा रंगणे म्हणजे काय, आनंदाने बोलत बसणे. ठीक आहे, चला म्हणजे हे तुम्हाला समजले. गप्पा रंगणे त्याचा वाक्यात उपयोग करा. तुम्ही तुमच्या मनाचं पण वाक्य लिहू शकता. पंचायत होणे तुमच्या मनाचं वाक्य लिहू शकता. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहा. आता मूळ शब्द अधोरेखित म्हणजे ज्याच्या खाली रेषा मारली आहे तो शब्द. आता त्याच्यासाठी तो शब्द आपण शोधल्यावर आपण काय करणार, त्या शब्दाचं एक वचन असेल तर अनेक वचन करायचं, अनेक वचन असेल तर एक वचन करायचं. आता त्यांचा म्हणजे याचा अर्थ हे अनेक वचन आहे, त्यामुळे आपण या शब्दाचं एक वचन करून घ्यायचं. आणि मग याचं आपण कसं लिहिणार वाक्य, त्याचा खेळातील दम संपत आला. त्याचा खेळातील दम संपत आला. तर अशा पद्धतीने आपण या काय केलं, आपण त्याचा या शब्दाला आपण वचन बदललेलं आहे. त्याचा हा जो शब्द आहे त्याचा आपण काय केलं, वचन बदललंय. हे होतं अनेक वचन, आपण त्याचं काय केलेलं आहे, एक वचन केलं. आणि मग आपण वाक्य पुन्हा लिहिले, कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. आता खेळाडूला इशारा दिला हा एक वचन आहे. मग आपण काय करणार आहे, कॅप्टनने, काप्तनाने झालं बरं का, कॅप्टनने. आता खेळाडूचं आपण अनेक वचन करूया. चला, खेळाडूंना, खेळाडूंना इशारा दिला, बरोबर आहे. खेळाडूंना नाही होणार, कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला, म्हणजे इथे आपल्याला प्रत्यय बदललेला आहे. क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. आता कोणत्या शब्दाचं वचन बदलायचंय, सामना. सामना हे काय, एक वचन. मग आपण त्याचं काय करणार आहे, अनेक वचन, सामने. क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती, असं वाक्य आपल्याला पुन्हा लिहायचंय. आले लक्षात मुलांना? कराल तुम्ही, वहीमध्ये सोडवाल सगळा स्वाध्याय आणि आपापल्या शिक्षकांना तुम्ही पाठवणार आहात, मलाही पाठवणार आहात. ठीक आहे, चला आता मी हा जसं आपण बोर्डवरची जागा संपते आणि मग आपण बोर्ड इरेज करतो, तसं मी हे सगळं इरेज करून टाकलं आणि आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. किंवा आता आपण काय करूयात, इथे चर्चा तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कराल आणि मग हा पाठ नाट्य रूपांतर करून वर्गात सादर करा असं म्हटलेलं आहे. म्हणजे पाठ सादर करण्यासाठी तुम्ही ह्या भागाचा छान उपयोग करू शकाल. मी कालही तुम्हाला सांगितलंच होतं. यानंतर पुढचा जो भाग आहे मुलांनो, विभक्तीचे प्रत्यय. तर हा विभक्तीचे प्रत्ययचा जो भाग आहे तो जो आहे, पुन्हा मी विभक्ती आणि विभक्तीचे प्रत्यय हा सुद्धा भाग सेतू अभ्यासात शिकवलेला आहे, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. किंवा इथे लक्षात ठेवायचं, 8 विभक्ती असतात, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. अष्टमी नाही तर त्याला संबोधन म्हणायचं. आता प्रथमाचा अर्थ मुलांना मी सांगते, एकदा आधी मी सांगितलेला आहे, कर्ता, कर्म, करण, नंतर संप्रदान, अपादान, त्यानंतर संबंध आणि अधिकरण आणि हाक मारणे असे या विभक्तींचे अर्थ आहेत. तर हे मी काही व्हिडिओजमध्ये शिकवलेलं आहे. प्रथमाला प्रत्यय लागत नाही, त्यामुळे तिथे प्रत्यय नसतात, एक वचन अनेक वचन असतं. द्वितीयाला सला ते एक वचनात प्रत्यय लागतो आणि स ला ना ते अनेक वचनात लागतो. ने ए शी तृतीयेचे प्रत्यय आहेत, नी शी ई ही हे अनेक वचनाचे तृतीयेचे प्रत्यय आहेत. इथे शब्दांना पण तुम्हाला दाखवलेलं आहे की घराने, घराशी, हे तृतीय आहे. चतुर्थी स ला ते आणि सला ना ते हे अनेक वचनाचे. द्वितीयाचे आणि चतुर्थीचे प्रत्यय सारखेच असलेले तुमच्या लक्षात येतील. पंचमीचे प्रत्यय एक वचनात ऊन हून म्हणजे गावाहून आला, गावातून आला, ते ऊन हून, आणि अनेक वचनात पण तेच राहतात. षष्टीचे प्रत्यय आहेत चाचीचे आणि चेचाची, म्हणजे मामाचा, मामाची, मामाचे इथे आपण म्हणतो, बरोबर आहे. आणि अनेक वचन असेल तर मामाचे, मामांच्या, मामांची असं होतं, बरोबर आहे. आता कधी कधी इथे बऱ्याचदा हे देत नाहीत बरं का, परंतु ना षष्टीमध्ये जर मी प्रत्यय असेल म्हणजे मी करता असेल तर तिथे झा प्रत्यय लागतो, झा किंवा झी प्रत्यय लागतो किंवा झे प्रत्यय लागतो. कसं बघा की माझा, माझी, माझे होतं की नाही, तर अशा पद्धतीने इथे हे पण प्रत्यय असतात, लक्षात ठेवायचं. मग पुन्हा अनेक वचनामध्ये आता मीच अनेक वचन काय होतं, मीच आम्ही, मग आमचे, आमच्या, आमची असंच होतं. समजलंय? सप्तमीचा अर्थ मी अधिकरण सांगितला, प्रत्यय लागतात त इ आ आणि त इ आ, आणि एक वचन आणि अनेक वचनात प्रत्यय सारखेच लागतात. संबोधन मध्ये एक वचनात प्रत्यय नसतो आणि अनेक वचनात मात्र. आता संबोधन म्हणजे काय, मुलांनो, मग हाक मारणे, आपण कसं हाक मारतो, मुलांनो, मुलींनो, बाळांनो, असे जे इथे नो प्रत्यय लागतो हाक मारताना, समजलंय? आता मुलांनो जर तुम्ही हा जर तक्ता नीट पाहाल तर याच्यामध्ये तुम्हाला जाता जाता मी सांगते की एक दोन प्रश्न आले होते मागे असेच की कोणत्या दोन विभक्तींचे प्रत्यय हे समान असतात, तर द्वितीय आणि चतुर्थी सलाते सलानाते सलाते सलानाते. आणखीन एक वेगळा प्रश्न होता की कोणत्या दोन विभक्तींचे प्रत्यय हे एक वचनात आणि अनेक वचनात तेच राहतात, म्हणजे बदलत नाहीत. तर ऊन हून पंचमीचा आणि ऊन हून पंचमीचा आहे, तय्या सप्तमी तय्या सप्तमी, म्हणजे यांचे एक वचनात जे प्रत्यय आहे तेच अनेक वचनात आहे, हे तुम्ही लक्षात ठेवणार आहात. ठीक आहे, चालेल. थोडस पुढे जाऊया की इथे लिहिलेलं असेलच, प्रथमा विभक्तीला प्रत्यय नसतो, जे मी तुम्हाला सांगितलं. यातील काही प्रत्ययांचा उपयोग केवळ पद्यात होतो, जसं की ते सप्तमीत एक वचन आ. अनेक वचनी प्रत्यय लावताना प्रत्ययापूर्वीच्या अक्षरावर अनुस्वार येतो. होय, अनेक वचनात जर शब्दाला प्रत्यय लावावा लागला तर आपल्याला अनुस्वार द्यावा लागतो आदल्या प्रत्ययाच्या आदल्या अक्षरावर. नामाप्रमाणे सर्व नामांनाही प्रत्यय लावून रूपे तयार होतात. मी सांगितलंच तुम्हाला की माझा, माझी, माझे वगैरे. आता हा तक्ता तुम्ही पूर्ण कराल. मूळ रूप काय असेल, मुंबई, सामान्य रूप मुंबई, विभक्तीचा प्रत्यय ला आणि विभक्तीचे नाव. आता ला कोणाला आहे, द्वितीय आणि चतुर्थी, तर मग तुम्ही कोणता लिहाल, द्वितीय लिहाल का चतुर्थी? बघा.
सोन्याचे, मूळ शब्द सोने, सामान्य रूप सोन्या, विभक्ती प्रत्यय चे आणि कोणती विभक्ती आहे? षष्ठी संबंध. भारतात, भारत, भारता त सप्तमी. मूळ शब्द गाडी, सामान्य रूप गाडी, प्रत्यय ने, विभक्ती तृतीया. अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं इथे छान पूर्ण कराल आणि असा आपला हा पाठ क्रमांक 3 लाखाच्या कोटीच्या गप्पा यासाठीचा दिलेला स्वाध्याय पूर्ण झालेला आहे बाळांनो. सारे प्रश्न तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहाल आणि लिहिलेले प्रश्न तुम्ही तुमच्या शिक्षकांना पाठवाल आणि जर काही शंका असेल, अडचण असेल तर शिक्षकांशी तुम्ही संवाद साधा. ऑनलाईन प्रश्न उत्तर सोडवू शकता, ऑफलाईन पण सोडवू शकता. ऑफलाईन म्हणजे एकदा व्हिडिओ समजून घेतला, तुमच्याकडे पाठ्यपुस्तक असेल तर तुम्ही ते बघून सोडवू शकता. दोन्ही पद्धतीने मदत करण्याची आमची तयारी आहे, प्रयत्न आहेत. भाग एवढाच आहे की कोणीही शिक्षणाच्या प्रवाहातून दूर राहू नये. सगळ्यांनी रोजच्या रोज नियमित दिलेला थोडा का होईना अभ्यास करावा. आणि हा पाठ तर अत्यंत छान होता, सगळ्यांना आवडला असेल. प्रश्नांची उत्तरं लिहिण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.